भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाल्यामामा यांच्या आशीर्वादाने तसेच गजेंद्र भाऊ प्रभाकर गुळवी यांच्या सततच्या पाठपुराव्यानुसार व लेखी निवेदनाद्वारे गुरुवार दिनांक 5 जून 2025 रोजी वार्ड क्रमांक 13मधील टेमघरपाडा भादवड येथील सर्व नागरिक आणि शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मोफत दाखले शिबिर जनसंपर्क कार्यालयामध्ये संपन्न झाला. या एकदिवसीय शिबिरात उत्पन्नाचा दाखला, डोमासाईल दाखला, नॉन क्रिमिनल दाखला, जातीचा दाखला हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जवळजवळ 228 शासकीय दाखले काढण्यात आले. या कार्यक्रमासाठी गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. माजी नगरसेवक सुरेंद्र गुळवी, हिरामन गुळवी, विश्वनाथ महाराज नाईक, केशव नाईक, नरेंद्र गुळवी, रणजित नाईक, जगदीश नाईक, सदानंद म्हात्रे गुरुजी, राहुल कबीर नाईक, भोलेनाथ नाईक, रवींद्र गुळवी, कुमार तन्मय विजय मलावकर आदी मान्यवर व शासकीय अधिकारी, कर्मचारी, मंडल अधिकारी योगेश भोजने, ग्राम महसूल अधिकारी टेमघर कामतघर सुरेश राठोड, ग्राम महसूल अधिकारी सोनाली नागाव, निलेश कांबळे, महसूल अधिकारी भिनार रमेश सूर्यवंशी, ग्राम महसूल अधिकारी संजीवनी ताई वानखेडे, महसूल सहाय्यक अधिकारी गंगाधर फड, नायब तहसीलदार भिवंडीचे बारक तडवी उपस्थित होते.
राजस्व समाधान शिबिर हा महाराष्ट्र शासन महसूल विभागाच्या अंतर्गत महाराजस्व अभियान अंतर्गत आपण राबवला आणि येथील वार्ड क्रमांक 13 मधील सर्व नागरिकांना मी आवाहन केलं होतं की आपण हा शिबिर मोफत दराने सादर केला आहे आणि त्याच प्रकारे आज नागरिकांचा भरघोस प्रतिसाद मला मिळाला आणि शेकडोच्या संख्येने माझ्याकडे फॉर्म भरून झालेले आहेत आतापर्यंत. मला अभिमान या गोष्टीचा आहे की येथील जे माझ्या वार्डामध्ये आदिवासी समाजाचे जे लोक आहेत त्यांनी या आपल्या या जो आपण हे राबवला आहे त्याचा जास्तीत जास्त फायदा त्या लोकांना झाला आणि त्यांनी घेतला आणि मला शुभ आशीर्वाद सुद्धा दिले की आम्हाला जे तिथे जाऊन अख्खा दिवस लागायचा तो आज आमचा एका तासाच्या आत आम्हाला इथे दाखले मिळाले. भरभरून शुभेच्छा सुद्धा दिल्या आणि मला आशीर्वाद सुद्धा दिला त्या लोकांनी. मी भिवंडीवासियांना हेच आवाहन करेन की प्रत्येक जिथे जिथे जे जे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत किंवा जे जे समाजाचं कार्य करणार त्यांना एक आव्हान देईन की प्रत्येकाने असे शिबिर राबवा, कारण तहसीलदार आणि आपले प्रांत ऑफिस इथे जाण्याची कोणाला सोय होते नाही होते, जागेच्या अभावी कोणाला गैरसोय होते, अशा आपल्या वार्डामध्ये किंवा आपल्या एखाद्या गावामध्ये असे जर शिबिर राबवले तर तेथील नागरिकांना वेळही कमी लागतो आणि सुविधाही एकदम सोपी जाते इथे. नक्कीच मी वारंवार सांगत असतो की माझे नेहमी समाजासाठी समाजकार्य चालूच असतात आणि शिबिर हे राबवतच असतो मी. कुठेही असो, जनतेला मदत असो, मदतीचा हात असो किंवा कुठेही असा अडीअडचणीला मी सामोरं जाऊन उभा राहून त्यांना निश्चितच मदत करत असतो मी नेहमीच.
या शिबिरामध्ये किती जणांनी सहभाग घेतलाय?
येथे जवळजवळ आपण पाहिलेच असाल गर्दी, अलोट गर्दी होती आणि जवळजवळ माझ्याकडे आतापर्यंत शेकडोच्या संख्येने फॉर्म भरलेले आहेत. आणि खरं तर हा शिबिर लावण्याचा माझा एकच हेतू होता की जी विद्यार्थ्यांना गैरसोय होते, विद्यार्थ्यांची जी धावपळ होते ती व्हावी नाही म्हणून आज विद्यार्थ्यांच्या प्रेमापोटी किंवा विद्यार्थ्यांची जी तळमळ पाहता मी हा शिबिर आज इथे राबवला आहे आणि निश्चितच या माझ्या शिबिराचा विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे फायदा होईल अशी मी आशा बाळगतो आणि विद्यार्थ्यांचाही चांगल्या प्रकारे मला प्रतिसाद इथे मिळालेला आहे.